मध्य प्रदेश बऱ्हाणपूरकडून मुक्ताईनगर केंद्र येथे असणाऱ्या तिथून महाराष्ट्रामध्ये काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असलेला लाखो रुपयांचा गुटखा विक्री होत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. वरिष्ठ पत्रकार प्रदीप गायके यांनी गाडीचा पाठलाग केल्याने गुटख्याचे अंदाजे 4 लाख रुपये किमतीच्या पुड्या पोलिसांनी जप्त केल्या आहे. स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 19 BJ 3771 मध्ये अतिशय सफाईदारपणे सर्रास मुक्ताईनगरकडून जामनेरकडे ही गुटखा वाहतूक होत होती. वरिष्ठ पत्रकार गायके यांनी या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर त्यांनी बोदवड रोडवरील पुलापासून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने गाडी न थांबवता ही कार जामनेर शहरात जळगाव रोडवर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. प्रदीप गायके यांनी स्वतः या गाडीचा पाठलाग केला आणि स्विफ्ट डिझायर कारमध्ये गुटखा असल्याची माहिती पोलिसांना दिली. जळगाव रस्त्यावरील संत तुकाराम महाराज मराठा मंगल कार्यालयाजवळ पत्रकार गायके यांनी ही गाडी रोखून धरली. अतिशय सिनेस्टाईलने असा हा प्रकार घडला आहे. स्विफ्ट कारचा चालक पवन मोहित गोसावी यांनी गाडीमधून लॉक केले आणि तो बाहेर येत नव्हता. त्याचवेळी पोलीस त्या ठिकाणी आले. त्यांनी पोलिसांनी गाडीसह आरोपीला जामनेर पोलीस ठाण्यात आणले. संबंधित चालक गोसावी यांनी दिलेल्या माहितीनुसार हा गुटखा स्वतः त्याचा व त्याचे साथीदार मुक्ताईनगर येथील हा गुटखा योगेश गोसावी व अनुप गोसावी यांचा असल्याचे सांगितले. गुटखा मध्य प्रदेशाकडून मुक्ताईनगर मार्गे जामनेर तालुक्यात विक्रीसाठी येणार होता. स्विफ्ट गाडीला पूर्णपणे काळ्या रंगाचा फीत लावलेला होता, त्यामुळे आतमध्ये काय आहे हे कळायला मार्ग नव्हता. या स्विफ्ट कारमध्ये मागचे सीट काढून त्या ठिकाणी गुटख्याच्या गोण्या भरून ठेवण्यात आल्या होत्या. बाजार मूल्यानुसार हा गुटखा 4,30,000 रुपयाचा असल्याचे पोलिसांनी सांगितले. गुटख्याचा पंचनामा करून पोलीस ठाण्यामध्ये जप्त करण्यात आला आहे. जामनेरचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर काळे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश घुगे, अतुल पवार हे अधिक तपास करताय. जनजागर मराठीसाठी सतीश बावस्कर, बोदवड.